जय शिवराय मित्रांनो, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपला मराठी गेमिंगमध्ये. तर मित्रांनो बघूया आता मराठी गेम प्ले. चालगे आता मित्रांनो आपल्याला एक दोन तर बंदे दिसलेच आपल्याला आता. चालगे चिरकुटले, चालगे इले मारतो लेका, डॅमेज दिला चौदाचा. माची खटकट किल चोरी झाली का रे किल भावांनो आपल्याला. ते काय हरकत नाही, किल झाला कन्फर्म आपला. याला बंद किल घेऊन गेला आता, जिवंत होईन तर दुसरा किल घेऊन घेऊन लेकाचा. चालगे एकाला किल केला, आता बाकीचे बंदे कुठे गेले? मायाची खटखट इथं सदन चिरकुट लेकाचे. चालगे भेटला मायाची हे पाय लेका नाही चिरकुट ना दोन किल केलेच लेका नाही दाबून नाही. दोन किल दाबले ते ना कोणाच्या तर जाऊ दे तिकडं खड्ड्यात, ते गेले पण आपण मारून टाकू लागले. हा तर किल कन्फर्म झालाच पाहिजे आपल्या भावांनो. म्हणजे ह्या पण झाला, कापून टाकू लेकाला दणकिनानी, त्याच्यापाशी होती ती भीमित्री. तर मित्रांनो तुम्हाला जर असेच आपल्या मराठी गेम प्ले बघायचे असेल तर तुम्ही आपल्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो. बरेच जण हिंदी चॅनलला सपोर्ट करते, आपला मराठी चॅनलला म्हणजे मराठी भावाच्या मराठी भाषेच्या चॅनलला सपोर्ट करत नाही. तर आपली पण भाषा मागणार राहिली मित्रांनो, दाखवून देऊ तिला आपला पण मराठीमध्ये गेम प्ले. मला वाटते इकडून काय जाऊ ना, इकडूनच जाऊ, एखादा बंद आला तर आला, किल तरी भेटून जाऊ आपल्याला. गेले इकडे तिकडे दिसून तर नाही राहिले थोबाडा लेकायचे कुठं लोपले तर. चिरकुट खेळासाठी ते कामात का पळासाठी ते लेकायचे. चाल गे हे बंदी दिसली इले तर मीच मारतो लेखाले. चाल गे बाई तू कुठं लपू राहिली? हा चाल गे दिला इले डॅमेज. चाल गे हिचा पण किल गेला आपण मस्त पैकी. आणि बाकीचे बंदे मला वाटते तिकडे आहे ते काम आहे तिथे आता एखादा किल भेटन नाही भेटन तर इकडून जाऊ आपण मागून नाही. गे डॅमेज दिला रे, डॅमेज दिवसाने मेला नाही लेखाचा चिरकुट. मला वाटतं हे पोटी किल घेते काय का आपल्याला, किल चोरते काय का माझी कटकट आपलं. ह्या पण किल चोर झाला, चिरकुटनं किल चोरला आपल्याला. तर काय हरकत नाही मित्रांनो, किल चोरी झाला तर काय होत नाही, बोया झाला आपल्याला. तर मित्रांनो आपल्या मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.